Ichalkaranji येथील तरुण रुई येथील panchganga नदीपात्रात पोहायला गेला होता, मात्र अद्याप तो मिळून आला नाही. त्यामुळे त्याचे नातेवाईक चिंतेत आहेत. इचलकरंजी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाने सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी अंधार होईपर्यंत त्याचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. अविनाश लक्ष्मण अपुगडे वय बेचाळीस, राहणार गणेश नगर इचलकरंजी असे हरवलेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत समजलेली माहिती अशी, हातकणंगले तालुका येथील panchganga नदीच्या पात्रात दरवर्षी इचलकरंजीतील जलतरणपटू पोहायला जातात. यंदाही चाळीस जण पोहायला गेले होते. त्यांच्या पाठोपाठ अन्य दोघांनी पोहण्यासाठी उडी मारली, मात्र इचलकरंजी panchganga नदी तीरावर एक्केचाळीस जण उतरले आणि एक जण निदर्शनास न आल्याने त्यांनी प्रशासनास कळविले. काही वेळातच हातकणंगले पोलीस आणि इचलकरंजी महापालिकेचे आपत्ती व्यवस्थापन घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी सकाळपासून अंधार होईपर्यंत शोध घेतला, मात्र अविनाश अपुगडे मिळून आला नाही.